उत्तर वा वा एक आज उत्तर महाराष्ट्र म्हणावं किंवा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीसाठी अतिशय चांगलं वातावरण आपल्याला बघायला मिळतं आहे इच्छुकांची गर्दी तुम्ही आज सगळे बघून राहिला आहात अनेक इच्छुक एकेका जागेसाठी आज आदरणीय पवारसाहेबांची भेट घेत आहेत आणि जळगाव जिल्ह्याचा विषय घेतला तर जळगाव जिल्ह्यामध्ये हे आधीपासून आदरणीय पवारसाहेबांवरती प्रेम करणारा जिल्हा आहेच जास्तीत जास्त जागा ह्या वेळेस जळगाव जिल्ह्यातून निवडून येतील ही आम्हाला खात्री आहे नक्कीच निवडणुकीपर्यंत तुम्हाला अनेक ठिकाणी पक्षप्रवेश बघायला मिळतील मी जसं आधीही सांगितलेलं आहे की महाविकास आघाडीमध्ये आणि त्यातल्या त्यात आदरणीय पवारसाहेबांच्या नेतृत्वामध्ये काम करण्यासाठी अनेक लोक इच्छुक आहेत कारण आज जर वातावरण आपण संपूर्ण महाराष्ट्रात बघितलं तर प्रत्येकाला असं वाटतंय की निवडून यायचं असेल तर तुतारी चिन्ह हाती घेतलं गेलं पाहिजे आणि त्या माध्यमातून अनेक इच्छुक उमेदवार पक्षामध्ये प्रवेश करण्यासाठी इच्छुक आहेत आमच्याकडे आमदार आहेत मला असं वाटतं आदरणीय खडसे साहेब या प्रश्नाचं चा उत्तर चांगल्या रीतीने देऊ शकतील त्यांच्या वतीने उत्तर देण्या इतपत मी मोठी नाही तुम्ही त्यांना विनंती करणार का नक्कीच त्यांनी पक्षासाठी येऊन जर प्रचार केला तर पक्षाला फायदाच होणार आहे कारण फक्त मुक्ताईनगर विधानसभा क्षेत्र नाही तर अनेक ठिकाणी त्यांच्या संपर्काचा आणि त्यांनी गेल्या अनेक वर्षांचं जे काम केलेलं आहे त्या माध्यमातून पक्षाला फायदा होऊ शकतो त्यांची तयारी असेल तर आम्हाला विनंती करायला मला आनंदच होईल

आणि येत्या विधानसभेमध्ये देखील सगळ्यात जास्त जागा आमच्या पक्षाच्या निवडून आम्हाला विश्वास आहे शेवटी दादांनी त्यांच्या पक्षासोबत काय करावं हा त्यांचा प्रश्न आहे पण आमच्या पक्षामध्ये येणाऱ्यांची संख्या पण जास्त आहे आणि निष्ठावंतांची संख्या जास्त आहे